नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील गुणी अभिनेत्री म्हणून ऐश्वर्या नारकर यांची ओळख आहे. ऐश्वर्या नारकर यांनी अनेक मराठी चित्रपट, मालिकांमध्ये उत्तम अभिनय केला आहे. श्रीमंत घरची सून या मालिकेमध्ये ऐश्वर्या नारकर यांनी सासूबाईची म्हणजेच अरुणाची व्यक्तिरेखा साकारली होती. त्यांचं पात्रही चांगलंच गाजलं होतं. यापूर्वी त्यांनी स्वामिनी या मराठी मालिकेत गोपिकाबाईंची भूमिका बजावली होती व तीही प्रचंड लोकप्रिय झाली होती. तर मित्रांनो, अशा या प्रेमळ व हरहुन्नरी भूमिका निभावणारे ऐश्वर्या नारकर यांच्या सूनबाई आहे तरी कोण हे जाणून घेऊया. ऐश्वर्या नारकर यांच्या एकुलत्या एक मुलाचे नाव अमय असे आहे. अमयला नृत्याची विशेष आवड आहे. अमय नारकर याची गर्लफ्रेंडचे नाव त्रिशला नायक असे आहे व ते दोघेही लवकर विवाह बंधनात अडकणार असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. या दोघांचेही फोटो सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. त्यामुळे ऐश्वर्या नारकर यांच्या होणाऱ्या सूनबाई त्रिशला नाईक आहेत अशी चर्चा आता जोरदार सुरू आहे. तर मित्रांनो, मनोरंजन विश्वातील अशाच व्हायरल घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.